माझा सर्वात पहिला प्रश्न आहे की dental implant म्हणजे नेमकं काय, किंवा आणि अगदी साध्या आणि सोप्या भाषेत तुम्ही dental implant काय सांगाल?
Yes, absolutely. So आपण जे dental implants म्हणतो, सो dental implants हा एक it is a replacement for the natural tooth. So it is the closest. So तुमच्या दाताच्या क्लोजेस्ट रिप्लेसमेंटला पॉसिबिलिटी आहे dental implant. Dental implant is a titanium based screw जो आपल्या हाडात जाऊन हाडाबरोबर एकाग्रत झाल्यानंतर मग त्यावरती आपण नॅचरल दाताला मिमिकिंग असा एक dental implant पूर्ण प्रोसिजर असते. सो ती procedure is one of the best procedures दात रिप्लेस करण्यासाठी.
राईट. हं, हं, हं.
दात रिप्लेसमेंटची का गरज आहे, we'll get into that, we'll discuss why it is important. परंतु dental इम्प्लांट्सची आत्ता सध्या the awareness has increased about it. लोकांना माहिती कळलेली आहे, लोकांना त्याची जाणीव झालेली आहे की का दात रिप्लेस करण्याची गरज पडते आणि का dental implants is one of the treatment choices.
Right.
So currently one of the best options for replacing dental teeth, for missing teeth, is dental implants.
Right. पण हे dental implants जे आहेत ते एक्झॅक्टली कशा पद्धतीने काम करतात?
Okay, so exactly dental इम्प्लांटचा एकच हेतू असतो की आपला जो मिसिंग टूथ आहे त्या दाताला रिप्लेस करण्याचे. सो मिसिंग टूथ किंवा मिसिंग सगळेच दात जर आपले मिसिंग असतील तर तेही रिप्लेस होतात. So dental implants are basically एक dental treatment to replace and to restore normal function. So dental इम्प्लांट्समध्ये जेव्हा तुमचा दात मिसिंग असतो किंवा सगळेच दात काढलेले असतात, सो तुम्ही you must have seen your grandparents or your aged people. आधी डेंटल अवेअरनेस एवढी नव्हती म्हणून दात दुखला तर सर्वात पहिला ऑप्शन असतो दात काढणे.
Right.
It was always about removal of the tooth. पण आत्ता अवेअरनेस वाढल्यानंतर लोकांना माहिती आहे की तो दात प्रिझर्व करणं किती गरजेचं.
ओके. हं, हं, हं.
So the more and more the knowledge increases की आपण dental implants का करतो, the more and more you will understand, people will understand की कसं करतो. सो dental इम्प्लांटची प्रोसिजर फारच सिम्पल आहे. It is basically a small dental chair side surgery. तुम्हाला कुठलीही प्रकारचं हॉस्पिटलायझेशन किंवा तुम्हाला काही करावं लागत नाही. त्या सर्जरीमध्ये आपण dental implant म्हणजे रोपण जो आहे तो हाडात प्लेस करतो. तो रोपण हाडाबरोबर एकाग्रत व्हायला साधारणतः तीन महिने लागतात and after that we place a crown on top.
ओके.
So dental implants made up of three parts, that is the implant म्हणजे रोपण, त्याचा अबटमेंट म्हणजे आपल्या सोप्या भाषेत कनेक्टर, आणि क्राऊन म्हणजे कॅप. ते तीन पार्ट्स असतात. सो ह्या तीन पार्ट्सला together you call it a dental implant.